Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय तिसरा. इकडे मच्छिंद्रनाथ जगन्नाथ वगैरे यात्रा करून दक्षिणेस रामेश्वरास गेला. तेथे समोरच त्याला मारुती दिसला. तो नुकताच स्नान करून आला होता. इतक्यात पाऊस पडू लागला. तेव्हा मारुती दगड उकरून राहण्याकरिता गुहा करू लागला. ते पाहून आश्चर्य वाटून मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला, तू तर अगदी मूर्खच दिसतोस रे माकडा. आता पाऊस पडायला लागल्यावर घर करायला सुरुवात. वा रे वा, आता तुझं घर होणार केव्हा आणि तुला आसरा मिळणार केव्हा? ते ऐकून मारुती त्याला म्हणाला, मोठा हुशार समजतोस तू आपल्याला. तुझं नाव तरी काय? तू कुठून आलास? मला जती म्हणतात. मच्छिंद्रनाथ म्हणाला, माझं नाव मच्छिंद्र आहे. मी यात्रा करीत करीत आलो आहे. अस्सम. मग जती म्हणजे काय रे? मारुतीने त्याला विचारले. ते ऐकून मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला, माझ्या शक्तीचा प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात. पण आम्ही तर आजपर्यंत हनुमंत नावाचा एक जती ऐकत आलो आहोत. मारुती म्हणाला, तू एक आता नवीनच जती उत्पन्न झालेला दिसतोस. मी या हनुमंताच्या शेजारी राहत होतो. त्यामुळे त्याच्या कलेचा एक हजारावा भाग मोठ्या कष्टाने माझ्याही अंगी आला आहे. आता ती कला मी तुला दाखवितो. मग तूही तुझा प्रताप दाखव, नाहीतर मग जती हे नाव सोडून दे. ठीक आहे, मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी तयार आहे. तुला काय दाखवायचे ते दाखव. श्री गुरुनाथ सगळ्यांचे निवारण करील. ते ऐकून मारुतीला फार राग आला आणि तो उड्डाण करून थोड्याच वेळात मोठे विशाल रूप घेऊन आला आणि अचानक त्याने सात पर्वत उचलून मच्छिंद्रनाथाच्या अंगावर फेकले. त्याबरोबर मच्छिंद्रनाथाने वातप्रेरक मंत्र म्हटला आणि तो त्या पर्वतांना स्थिर स्थिर असे म्हणाला. त्याबरोबर ते पर्वत आकाशात जागच्या जागीच स्थिर राहिले. मारुती शेकडो पर्वत मच्छिंद्रनाथावर टाकीत होता आणि नाथ ते पर्वत आकाशातच खिळवून टाकीत होता. त्यामुळे मारुतीला फारच राग आला आणि आणि एक भयंकर पर्वत उचलून तो नाथाच्या मस्तकावर फेकण्याच्या बेतात होता. इतक्यात मच्छिंद्रनाथाने समुद्राचे पाणी हातात घेतले आणि वायुआकर्षण मंत्र म्हणून ते पाणी जोराने मारुतीच्या अंगावर टाकले. त्याबरोबर मारुतीचे चलनवलन बंद होऊन तो तिथल्या तेथे खिळून राहिला. मारुतीच्या हातात पर्वत होता तो तसाच राहिला. मारुतीचे वडील म्हणजे साक्षात वायुदेव. त्यांनी हे पाहिले.
तेव्हा प्रेमाने मारुतीला पोटाशी धरले आणि त्याला संकटातून सोडविण्याबद्दल मच्छिंद्राला विनंती केली. वायूची विनंती ऐकून मच्छिंद्रनाथाने पुन्हा मंत्र म्हणून मारुतीवर उदक शिंपडले. त्याबरोबर पर्वत जेथल्या तेथे गेला आणि मारुतीही सावध झाला. सावध झाल्याबरोबर मारुतीने नाथाला शाबासकी दिली. वायू मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धापुढे तुझे काही चालाव्याचे नाही. याने मला आणि तुला अगदी बांधून टाकिले आहे. कारण माझी शक्ती अफाट असली तरी याने भक्तीच्या जोरावर सर्व दैवते आपल्या अंकित करून टाकली आहे. त्यामुळे याच्या पुढे काही चालाव्याचे नाही. नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या आणि मारुतीच्या पाया पडला. तेव्हा दोघांनीही प्रसन्न होऊन त्याला त्याच्या कार्यात सहाय्य करण्याचे कबूल केले. नंतर मारुती त्याला म्हणाला, आता तू जती हे नाव बेलाशक लावीत जा, कारण तू खराच जती आहेस. ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी जती म्हणून प्रसिद्ध होईन हे ठीक आहे, पण मला एक शंका आहे, ती दूर करा. आपण त्रिकालज्ञानी आहात असे म्हणतात, मग तुम्ही माझ्याशी निष्कारण वितंडवाद का केलात? तुमची माझी नागअश्वत्थ वृक्षाच्या खाली भेट झाली होती. त्यावेळेस माझ्याकडून साबरी विद्येचे कवित्व तुम्हीच करून घेतले, मला वरदानही दिले. मग आताच हा बखेडा का केलात? अरे, मी तुझी परीक्षा पाहिली. मारुती म्हणाला, तू समुद्रात स्नान करीत होतास तेव्हाच मी तुला ओळखले. तू कविनारायणाचा अवतार मत्स्याच्या उदरी झालास हे मला माहीत आहे. तुला सर्व दैवतांनी नागअश्वत्थ वृक्षाच्या खाली वरदान दिले आहे, तेही मला माहीत आहे. पण त्या वरदानाचे सामर्थ्य किती आहे ते पहावे म्हणून मी ही थोडी गंमत केली. कारण पुढे तुझ्यावर पुष्कळ संकटातून जाण्याचे प्रसंग येणार आहेत. तू त्यात कसा टिकतोस त्याचाही मला अजमास घ्यायचा होता. असो, तुझ्याबद्दल आता मला काळजी नाही. नंतर मारुती त्याला पुन्हा म्हणाला, तुझी माझी भेट झाली हे बरे झाले. तुला इथून स्त्री राज्यात जावे लागेल. तेथे तुला भरपूर ऐशआराम उपभोगायला सापडतील. तू स्त्री राज्यात गेलास म्हणजे माझ्या डोक्यावरचा भार उतरेल. ही काय हकीकत आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यावर मारुती पुढे सांगू लागला, रावणाला मारून आम्ही सर्व परत अयोध्येस जात असता सीतेच्या मनात आले की मारुती हा रामाचा खरा सेवक आहे.
तेव्हा त्याचे सर्व नीट लावून देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. सर्व संपत्ती वगैरे मिळाली तरी स्त्रीशिवाय संसारात खरे सुख नाही. पण मारुती हा ब्रह्मचारी असल्यामुळे लग्न करणार नाही. तेव्हा युक्तीने त्याला वचनात गुंतवून त्याचे लग्न करून टाकावे असा मनात विचार करून सीतामाई मला जवळ बोलावून माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवून मला म्हणाली, बाळ मारुती, माझं तुझ्याकडे एक मागणं आहे. मी सांगेन ते करशील असे वचन दे मला. सीतामाईचे बोलणे ऐकून मला आनंद वाटला. मी तिला काय काम आहे म्हणून विचारले, पण वचन दिल्याशिवाय ती काही सांगेना. तेव्हा मी तिला वचन देऊन तिची खात्री केली. तेव्हा ती मला म्हणाली, तू आता लग्न करून संसार कर, एवढीच माझी इच्छा आहे. ते ऐकताच मी मोठ्या संकटात पडलो. मी उदास होऊन बसलो. तेव्हा सीतामाई मला म्हणाली, अरे तू असा उदासवाणा का झालास? तू काही काळजी करू नकोस. मी तुला सांगते ते ऐक. तुला व मला चार चौकडीत नेहमी जन्म घ्यावा लागतो. माझा नव्याण्णवावा जन्म आहे. रामचंद्राचाही नव्याण्णवावा जन्म आहे आणि तूही नव्याण्णवावा मारुती आहेस. रावणही तसाच होता. त्याला मारून आता तुला स्त्रीराज्यात जावे लागले. तेथील सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत. हा योग असा आहे, त्याला अनुसरून तू वाग. ते ऐकून मी रामचंद्रांना म्हणालो, ब्रह्मचर्यव्रताचे आचरण करण्याचा माझा दृढनिश्चय आहे. मग स्त्रीराज्यात जाऊन काय उपयोग? आणि तेथील स्त्रियांना तरी माझ्यापासून काय मिळणार? ते ऐकून रामचंद्र मला म्हणाले, तू उध्वर्ता आहेस. तुझ्या भुभुधकारानेच स्त्रिया गर्भधारणा करतील. त्यामुळे तुझेही ब्रह्मचर्यव्रत ढळणार नाही. तू निःशंक मनाने स्त्रीराज्यात जा. रामचंद्रांनी सांगितल्याप्रमाणे मी स्त्रीराज्यात गेलो. त्यावेळी तेथे मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती. माझ्या भुभुरहकारामुळे तेथील स्त्रिया गर्भधारणा करीत असत. पण एक दिवस या मैनाकिनी राणीच्या मनात विकल्प आला. पृथ्वीवरच्या दुसऱ्या भागात मनुष्य, पशु, पक्षी वगैरे सर्व स्त्री व पुरुष प्रेमाने आणि आनंदाने रममाण होतात अस पूर्वीच्या तिच्या ऐकिवात होत. त्यामुळे त्याप्रमाणे प्रत्यक्ष आपणही अंगसंग करावा असं तिच्या मनात वाटत होतं. आणि हे सुख आपल्याला मिळत नाही म्हणून तिला फार वाईट वाटत होतं. त्यासाठी प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून तिने अनुष्ठान केला. स्वतःच्या शरीराचं मांस तोडून तिने अग्निकुंडात मारुतीच्या नावाने आहुती दिल्या. बारा वर्षे हे अनुष्ठान चालले होते. तिच्या अंगावरचे सर्व मांस संपले, पण तिचा निश्चय ढळला नाही. तेव्हा मी तिला प्रसन्न झालो.
ती माझ्या पाया पडून माझी इच्छा पूर्ण करा अशी म्हणाली. तुझी कोणती इच्छा आहे म्हणून मी विचारल्यावर ती म्हणाली, मारुतीराया, तुमच्या भुभुहकारामुळे सर्व स्त्रिया गर्भधारणा करतात, तेव्हा तू आमचा सर्वाचा प्राणनाथ आहेस. सर्वांना तुझ्यामुळे कामशांती करून घेता येते, पण माझ्या मनात प्रत्यक्ष तुझ्याशी मैथुन करावे असे आहे. प्रत्यक्ष मैथुनाची पद्धत तिन्ही लोकांत चालत असता तो आनंद आम्हालाच का नाही? आम्हाला प्रत्यक्षात काय पण स्वप्नांतसुद्धा मैथुन सुख मिळत नाही. आमच्या कर्माची गती अशी आहे. तेव्हा ते सुख तू आम्हाला प्रत्यक्ष दे एवढीच माझी इच्छा आहे. तिचे बोलणे ऐकून मी म्हणालो, मैनाकिनी, मी ब्रह्मचर्यव्रत कडक पाळतो अशी तिन्ही लोकांत माझी प्रसिद्धी आहे. त्यामुळे तू हे भलतेच काम मला कसे सांगतेस? माझ्या श्वासामुळे तुमची कामशांती होते, मग आता दुसरं काय करायचं आहे? पण तिने फारच हट्ट धरल्यामुळे मी तिला सांगितले, आता याला एकच उपाय आहे. कविनारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ येथे येईल. तो तुझे मनोरथ पूर्ण करील आणि तुझ्या या तपाचे फळ मिळेल. अशा युक्तीने मी तिची समजूत घातली. इतक्यात मच्छिंद्रनाथ येथे आला. तेव्हा मारुती त्याला म्हणाला, आता आज तू आला आहेस तेव्हा स्त्रीराज्यात जा आणि मैनाकिनीचे मनोरथ पूर्ण कर. मारुतीचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, पण मीही उध्वरेताच आहे. मग मला हे सांगून काय उपयोग? उलट माझं ब्रह्मचर्य भंग पावेल आणि माझी दुष्कीर्ती होईल. शिवाय स्त्रीसंग म्हणजे पुढे अनर्थ परंपरा. तेव्हा ही गोष्ट मला सांगू नको. ते ऐकून मारुती म्हणाला, अरे, ही रीत पूर्वीपासून चालली आहे, त्यामुळे भोग भोगल्याचा दोष नाही. असे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ अशी राहटीच आहे. तुझ्यापासून मीननाथ नावाचा पुत्र होईल. आदित्यासारखी त्याची कीर्ती होईल. अशा प्रकारे मारुतीने त्याचे मन वळविले. शेवटी मारुतीच्या बोलण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यात जाण्यास कबूल झाला. पण प्रथम राहिलेली तीर्थयात्रा आटोपतो व नंतर स्त्रीराज्यात जातो असे त्याने सांगितले. नंतर एकमेकांस नमस्कार करून दोघेही आपापल्या वाटेने गेले. नवनाथ कथासार तिसरा अध्याय समाप्त. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही शत्रूंचा नाश होतो.